नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लेखा व कोषागार विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर जाहीर त्या जाहिरातीमध्ये एकूण किती पदं आहेत, वयोमर्यादा काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तसंच वेतन किती असणार आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण सुरुवातीला एक गोष्ट स्पष्ट करतो की संपूर्ण राज्य पातळीवर त्यांनी एक जाहिरात काढलेली नाही, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सहा प्रशासकीय विभाग आहेत की नाही, त्या प्रशासकीय विभागानुसार त्यांनी जाहिराती काढत आहेत. म्हणजे पुणे प्रशासकीय विभाग, कोकण प्रशासकीय विभाग, छत्रपती संभाजी महाराजनगर प्रशासकीय विभाग, अमरावती प्रशासकीय विभाग, नागपूर प्रशासकीय विभाग आणि नाशिक प्रशासकीय विभाग अशा सहा प्रशासकीय विभागांच्या सहा जाहिराती येणार आहेत. तर त्यापैकी पहिली जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे पुणे प्रशासकीय विभागाची. तर सर्व माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन वित्त विभाग, सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे यांचे कार्यालय. त्याच्याखाली महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे या प्रादेशिक विभागाअंतर्गत सहसंचालक कार्यालय पुणे, कोषागार कार्यालय पुणे. आता कोणकोणत्या जिल्ह्यासाठी? तर पुणे विभागामध्ये पाच जिल्हे येतात, ते आहेत पुणे, सातारा, सांगली, सोलापूर व कोल्हापूर या पाच जिल्ह्यातील कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क. आणि वेतन किती आहे? तर एस दहाचं एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, म्हणजे पहिले वेतन वेतन साधारणपणे अठ्ठावन्न हजारपेक्षा जास्त जाईल. या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता जागा किती आहेत पाहता, पुणे प्रशासकीय विभागासाठी पंच्याहत्तर जागा आहेत. इतर विभागाचे सुद्धा जाहिराती आली की त्या जागांची आपण माहिती पाहूयात. त्या पंच्याहत्तरपैकी अनुसूचित जातीसाठी नऊ जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी पाच जागा आहेत, विजा अ साठी तीन जागा आहेत, भज ब साठी एक जागा आहे, भज क साठी दोन जागा आहेत, भज ड साठी दोन जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी दोन जागा आहेत, इतर मागास वर्ग म्हणजे ओ बी सीसाठी तेरा जागा आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजे ए सी बी सी मराठा आरक्षणासाठी आठ जागा आहेत, आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एसला नऊ जागा आहेत आणि ओपनला एकवीस जागा आहेत. असे एकूण पंच्याहत्तर जागांची जाहिरात आहे. आता ना आपण फॉर्म कधी भरायचे तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजल्यापासून ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत.
प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून ते नंतर सांगितलं जाईल, परीक्षेची तारीखसुद्धा नंतर सांगितली जाईल. आता ना आपण जी पात्रता आहे ती पात्रता पहा, शैक्षणिक पात्रता. तर कनिष्ठ लेखापालची शैक्षणिक पात्रता आहे सांविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी. याचा अर्थ काय, तर शासनमान्य असलेल्या कोणत्याही विद्यापीठामधील कोणत्याही शाखेची पदवी चालणार आहे, म्हणजे कोणतीही पदवी, एनी डिग्री असं त्याला आपण म्हणूयात. परंतु नुसती एवढीच पात्रता नाही, तर याच्यासोबत त्यांनी एक तांत्रिक पात्रतासुद्धा ठेवलेली आहे. ती कोणती आहे, तर मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट, म्हणजे ज्यांच्याकडे फक्त मराठी शब्दलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट कोर्स आहे आणि ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते विद्यार्थी अर्ज करू शकतात. किंवा जर मराठी नसेल पण तुमच्याकडे जर इंग्रजी टंकलेखनाचा चाळीस शब्द प्रति मिनिटचं सर्टिफिकेट असेल किंवा तो कोर्स झालेला आहे तरीसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे एक लक्षात ठेवा, एनी ग्रॅज्युएशन प्लस एक तर मराठी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिटचं सर्टिफिकेट पाहिजे किंवा ते नसेल तर इंग्रजी टंकलेखनाचं चाळीस शब्द प्रति मिनिटचं सर्टिफिकेट पाहिजे. म्हणजे मराठी किंवा इंग्रजी दोन्हीपैकी कोणतंही एक सर्टिफिकेट असलं तरीसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, दोन्ही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, हे स्पष्ट सांगतो तुम्हाला. पुढे परीक्षा शुल्क आहे अराखीव, म्हणजे खुला प्रवर्गासाठी एक हजार, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये, माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. तर आता अशी माहिती आणि बाकी तुम्हाला डिटेल्स वाचायचे असतील तर आपलं व्ही ए जे अकॅडमी नावाचं टेलिग्राम चॅनलवर चॅनल आहे, त्यावर याची पी डी एफ मी अपलोड केलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.